हेमाली वडावडशी पावन झालेल्या किल्ले रायगड भूमीत आज तुम्हा सगळ्यांचं रायगड किल्ल्यावर सहर्ष स्वागत आहे. नमस्कार सर, जय शिवराय. याआधी तुम्ही सगळ्यांनी कधी रायगड किल्ला पाहिला असेल किंवा नसेल, मात्र आज प्रत्यक्षपणे आपण सर्वजण रायगड किल्ला पाहणार. पुन्हा रायगड बघायचं म्हटलं दोन दिवस पुरत नाही, एवढा मोठा किल्ला आहे. रायगडाचा टोटल एरिया बाराशे एकरच्या वरचा पठार भाग शंभर एकरमध्ये पसरलाय. पठार भागातील बालेकिल्ल्याचा परिसर आपण तासभरामध्ये पाहणार. रायगडावर तुम्ही रोपव्यात किल्ल्याची पाठीमागची बाजू शहाण्णव मध्ये रोपवे प्रकल्प बनवला, सव्वीस वर्ष झाली. रोपवे प्रकल्पाने गडाच्या पायथ्यातून माथ्यापर्यंत तुम्ही पाच मिनिटं झाला. किल्ल्याच्या समोरच्या बाजूने गडावर येण्याचं म्हटलं दोन हजार पायऱ्या आहेत, दीड तास लागतो गडावर पायी येण्यासाठी. शहाण्णव मध्ये रोपवे बनला, तुम्ही पाच मिनिटात रोपवेने गडावर आलात, पंचवीस रुपये तिकीट काढलं. त्या तिकीट ऑफिसातून पहिल्या गेटपर्यंत आपण ज्या पायऱ्यावर चढून आलो एकशे अठ्ठावीस, या पायऱ्या दोन हजार सात मध्ये आर्किओलॉजिकली बांधले. पूर्वी मागच्या बाजूला काही नव्हतं गडाच्या. समोरच्या बाजूने रायगड येण्याचं म्हटलं दोन हजार पायऱ्या आहेत आणि ज्यावेळेस आपण दोन हजार पायऱ्या चढून येतो त्यावेळेस किल्ल्याच्या आपल्या बाजूला गडाचा मुख्य गेट महाद्वार बघायला भेटतो. हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजे राजगड. पुणे जिल्हा वेल्हा तालुक्यात राजगड तुम्ही पाहिला असाल किंवा नसेल, पाहिला का राजगड? राजगड हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी, रायगड हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी. महाराज रायगड किल्ला ताब्यात घेण्याआधी रायगडला पूर्वी चौदा नावाने ओळखला जात होता. तणस, राशीवटा, जिब्राल्टर, विश्रामगड अनेक नाव होती. ज्यावेळेस महाराजांनी रायगड ताब्यात घेतला त्यावेळेस रायगडाला रायरीचा डोंगर असं म्हटलं जातं. पूर्वी एक डोंगर होता, गुलाबाचं फुल एका कळीपासून तयार होतं. रायगड स्वतंत्र एका खडकापासून तयार झालाय आणि या रायगडाला रायरीचा डोंगर म्हणायचे. आणि हा रायरीचा डोंगर जावळीचा चंद्रराव मोरे म्हणजे आदिलशाहीचा सरदार, इतिहासात नाव ऐकलं असेल. जावळीचा चंद्रराव मोरे आदिलशाहीची चाकरी करायचा. त्याच्या ताब्यात रायरी आणि रायरीच्या बॅक साईडला उंच डोंगर, त्याचं नाव गुहिरी. रायरी गुहिरी दोन उंच डोंगर जावळीचा चंद्रराव मोऱ्याच्या ताब्यात होते. त्यापैकी आपला राजाने पंधरा मे सोळाशे छप्पन ला जावळीच्या मोऱ्यांकडे युद्ध करून रायरीचा डोंगर ताब्यात जिंकून घेतला. फक्त डोंगर पंधरा मे सोळाशे छप्पन ला ताब्यात घेतला. ज्याने रायरीच्या डोंगराला राजधानी रायगड बनवलं त्यांचं नाव सेवेचे ठाई तत्व हिरोजी इंदुलकर. हे रायगड किल्ल्याचे आर्किटेक्ट होते. या आर्किटेक्टने चौदा वर्षात रायरीच्या डोंगराला राजधानी रायगड बनवलं. चौदा वर्षात रायरीच्या डोंगरावर अकरा तलाव, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या, साडेतीनशे बिल्डिंग चौदा वर्षात बांधल्या. बांधकामात काय वापरतो आता आपण? सिमेंट, वाळू. पूर्वीच्या आर्किटेक्टच्या बांधकामामध्ये तीन वस्तू वापरल्या, चुना, गुळ, सिस. सिस म्हणजे लेड. या तीन धातूंमध्ये घराचं बांधकाम केलंय. बांधकामाला लागणारा दगड खालून आणला नव्हता. गडावर अकरा तलाव खोदली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या, खड्डे खोदले, खडक फोडले, त्यात ते दगड निघाली, बांधकामाला वापर केला. एका दगडात दोन पत्ती मारले, अर्थ असा होतो पाण्याचा साठा झाला, बांधकामासाठी दगडाचा वापर झाला. सोळाशे छप्पनला घराचं बांधकाम स्टार्ट केलं. छप्पन सत्तर चौदा वर्षात रायरी बांधली. रायरीला रायगड नामंकरण चोवीस सप्टेंबर सोळाशे सत्तरला ठेवलं. आज रोजी रायगड नावाने ओळखला जाणारा हा गड रायगड. गाडी पार्किंग केली तुम्ही जिथे ना तिथून इथपर्यंत गडाच्या हाईट तेराशे पंच्याहत्तर फूट, साडेसातशे मीटर उंचावर लागणार. पायथ्यापासून माथ्यावर हाईट तेराशे पंच्याहत्तर फूट, समुद्र सपाटीच्या हाईट दोन हजार आठशे एकावन्न फूट, बाराशे एकरचा गड. चार टोकर, पूर्वेला भवानीचा टोक, पश्चिमेला हिरे.